नमस्कार, मी शीतल वानखडे. आपण आता ओट्स बनवूया. त्याच्यामध्ये कांदा, टमाटर, कोथिंबीर, वाटाणा टाकायचा. कढई गरम केली, आता याच्यामध्ये तेल टाकूया. त्याच्यासाठी मसाले पण आहेत. हे मटन मसाला आहे, हे काय आहे रे, हळद आहे, लाल तिखट आहे, कांदा मसाला आहे. कांदा गरम करू. मला टमाटर टाकू, वाटाणा टाकू, सगळे मसाले टाकू. थोडं थोडं पाणी टाकू टमाटर आणि वाटाणा व्हायसाठी. थोडं पाच मिनिट झाकण ठेवू. टमाटर वाटाणा झाला, त्याच्यात मी ओट्स टाकूया. थोडं पाणी टाकूया. शिजल्यानंतर असं होते ते. थोडं पातळच राहू द्यायचं, छान लागते खायला. खाण्यासाठी तयार झालेला आहे.